शिवसेना नेते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार शिवसेनेचा खासदार व आमदारांनी जनसंपर्क वाढवला आहे. विविध नागरी कामांचे लोकार्पण होत असतानाच थेट संवादही साधला जात आहे. कुर्ला विधानसभा क्षेत्रातील शिवसेनेचे आमदार मंगेश कुडाळकर यांनी आपल्या मतदारसंघात थेट संवाद थेट समाधान या कार्यक्रमाला महत्त्व दिले आहे. त्यासाठी ठिकठिकाणी थेट संवाद थेट समाधान हा कार्यक्रम आमदार मंगेश कुडाळकर यांच्या माध्यमातून सुरू झाले आहेत. कुर्ला विधानसभेतील नागरिकांना असलेल्या विविध समस्यांबाबत संवाद साधण्यासाठी सोमवार दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी हनुमान देवालय हॉल, टिळकनगर येथे सायंकाळी सात वाजता नागरिकांशी थेट संवाद थेट समाधान या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या संवाद कार्यक्रमाला विभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या विविध समस्या व मागण्या आमदार कुडाळकर यांच्या समोर मांडल्या. त्याला संबंधित अधिकाऱ्यांनी व कुडाळकर यांनी समाधानकारक उत्तर देऊन संवाद यशस्वी केला. या कार्यक्रमात बृहन्मुंबई महापालिकेचे अधिकारी, पोलीस निरीक्षक, म्हाडाचे अधिकारी आणि कलेक्टर कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी थेट संवाद थेट समाधान या कार्यक्रमातून आज टिळकनगरमध्ये हा कार्यक्रम होता आणि या टिळकनगरमध्ये टिळकनगरचे सर्व रहिवासी, पेस्तम सागर आणि त्याचबरोबर एफ बी लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा हा कार्यक्रम चालू होता आणि विविध प्रश्न या ठिकाणी विचारले गेले. या ठिकाणी म्हाडा, महापालिका, त्याच पद्धतीने पद्धतीने तहसीलदार, कलेक्टरचे लोक, हे संबंधित सर्वच लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या प्रश्नांना थेट उत्तर या ठिकाणी अधिकारी वर्ग देत होते आणि समाधान करण्याचा आपण निश्चितपणाने प्रयत्न करत होतो. जे मोठे विषय होते त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी निवेदन आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याचा पाठपुरावा आपण करत आहोत. लवकरात लवकर या बैठकीसुद्धा लागून लवकरात लवकर हे प्रश्नसुद्धा सुटतील अशा प्रकारचं निश्चितपणाने मला वाटतं. आपण बघितलं असेल तर म्हाडाचे, विशेष करून टिळकनगर ही म्हाडाची वसाहत आहे आणि पेस्तम सागर ही कलेक्टर लँडची वसाहत आणि त्याचप्रमाणे म्हाडाचे मुख्य जे कार्यकारी अभियंता आहेत ते श्री वटकर साहेब या ठिकाणी उपस्थित होते. म्हाडाचे जे विविध विषय होते त्याच्यात ओसीचे विषय होते आणि त्याचबरोबर महापालिकेच्या संदर्भामध्ये सुद्धा पाण्याच्या संदर्भातले विषय होते, काही ठिकाणी पार्किंगचे विषय होते, काही पोलीस स्टेशन संदर्भात सुद्धा विषय होते, पोलीस अधिकारी उपस्थित होते आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने प्रत्येकाच्या प्रश्नाला न्याय मिळेल अशा पद्धतीने अधिकारी या ठिकाणी आपण आले होते आणि त्यांनी ते उत्तरं प्रत्येकाने दिलेले आहेत. जी उत्तरं राहिली असतील किंवा ज्या उत्तरांना फॉलोअप करायचं आहे तर निश्चितपणानं भविष्यामध्ये त्या उत्तरांना प्रश्नांना सुद्धा फॉलोअप करून प्रत्येकाला न्याय कसा मिळेल या दृष्टीने मी बघणार आहे. हे आता प्रत्येक प्रभागामध्ये माझा विचार आहे करण्याचा. ऑलरेडी नेवनगरमध्ये हा प्रकार कार्यक्रम झालेला आहे. ह्याच्या आधीसुद्धा एक लाईव्हच्या माध्यमातून मी जनतेसमोर आलो होतो. हा दुसरा कार्यक्रम आहे. पण आता आचारसंहितेनंतर थेट मला वाटतं प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये हा कार्यक्रम मी ताबडतोब घेणार आहे आणि थेट संपर्कसुद्धा याच्यानंतर मी जनतेशी अ, सुरुवात करणार आहे, कारण लोकांचे सुद्धा अनेक प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांना मी लोकप्रतिनिधी म्हणून जर का मी त्यांना समोर गेलो तर निश्चितपणानं लोकांनासुद्धा एक आशा वाटते आणि त्या आशेच्या माध्यमातून लोक एक चांगल्या भावनेने येत असतात की आम्हाला न्याय कुठेतरी मिळेल. आणि म्हणून या थेट संवादाच्या माध्यमातून लोकांचं मी शंभर टक्के म्हणणार नाही, पण निश्चितपणानं चांगलं समाधान या ठिकाणी होत आहे, याचा मला आनंद आहे. या संदर्भामध्ये जास्त करून म्हाडाच्या ओसींचा विषय आला, काही ठिकाणी महापालिकेसंदर्भात विविध प्रश्न होते, काही ठिकाणी वाहतूक पोलीस आणि पोलीस स्टेशनचे काही विषय होते आणि त्याचबरोबर कलेक्टर लँडच्या संदर्भामध्ये सुद्धा काही विषय या ठिकाणी आलेले होते.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।